अंश रमेश मालुसरे.
इयत्ता सातवी.
शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा.
आम्ही आज समानार्थी शब्द सादर करणार आहोत.
गुरु,
शिक्षक,
माय,
माय माऊली जननी,
लता,
वेली,
पत्नी,
बायको,
समुद्र, सागर सिंधू,
नदी,
पोपट,
राघुराव,
नदी,
गंगा,
कावळा,
काव काक एकाक्ष,
रस्ता,
मार्ग वाट,
नोकर,
चाकर,
पती, नवरा यजमान,
किल्ला,
गडकोट,
भगवान,
ईश्वर परमेश्वर देव,
तलाव,
तळे सरोवर जलाशय,
गवत,
तृण तण तृण,
शरीर,
देह अंग,
कुत्रा, श्वान,
पाऊस,
वर्षा,
नाक,
नासिका,
मालक,
धनी स्वामी,
झाड,
वृक्ष तरु,
पाय,
पाऊल चरण,
वीज,
चपला सौदामिनी,
पर्वत,
गिरी,
बैल,
वृषभ,
आकाश,
खब नभ,
गाय,
गोधनू,
साप,
भुजंग,
बालिका,
मुलगी छकुली,
भाऊ,
बंधू,
सूर्य,
रवी,
मैत्रीण,
सखी सोबतीन,
तरुण,
जवान,
तट,
काठ तीर,
शत्रू, वैरी दुश्मन,
राजा,
नरेंद्र,
चंद्र,
चंद्रमा,
दिवस,
दिन रोज,
वायू,
पृ- पृथ्वी,
मही अवनी,
वारा,
वायू,
कपाळ,
ललाट भाल,
मानव.
मनुष्य मनुष्य मनुज.
ढग.
अभ्र.
धन्यवाद.